श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो, श्री स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादाने प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो ही श्री स्वामीच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओची सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गोकुळ म्हणजे जन्माष्टमी आता जवळ येत आहे, जवळ येत आहे म्हणजे अगदी 2 दिवसावर आलेली आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरामध्ये संतान प्राप्ती नाही त्या घरामध्ये मी एक महत्त्वाची जे नवरा बायको पती पत्नी आहे त्यांनी जोड्याने सेवा करायची मी सांगणार आहे. आपल्या घरामध्ये धन दौलत, धन संपत्ती, पैसा टिकून राहण्यासाठी याच्यासाठी हा एक उपाय सांगणार आहे. ज्या घरामध्ये मूलबाळ राहतं पण मुलं वाचत नाहीत किंवा मूल संतान प्राप्ती नाही आहे म्हणजे मुलाचं सुख नाही, त्याच्यासाठी पण उपाय सांगणार आहे. घरामध्ये सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुद्धा मी उपाय सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. जन्माष्टमीच्या निमित्ताने आपल्याला कोणते उपाय करायला पाहिजेत, कारण हा जो दिवस आहे तर हा दिवस खूप शुभदायी आणि फलदायी आहे. कारण या दिवशी काय असतं, श्रीकृष्णाच्या ज्या लहरी आहेत त्या आपल्या अवतीभोवती फिरतात आणि या दिवशी जेवढं तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मनापासून श्रद्धेने तुम्ही सेवा केल्या तर त्या श्रीकृष्णापर्यंत लगेच कॅच म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि त्याचा आपल्याला परतफेड, आपण इतकं केलं तर आपल्याला एवढं परतफेड मिळतं. तर त्याच्यासाठी सेवा कोणत्या कराव्या. प्रत्येक घरामध्ये मूल आहे असं नाही, ज्या घरामध्ये मूल नाही त्या घरामध्ये जर ही मनापासून सेवा केली तर 100% लवकरात लवकर तुमचा पाळणा हलल्याशिवाय राहणार नाही. जन्माष्टमी 16 तारखेला आहे. जर तुम्हाला जन्माष्टमीच्या निमित्ताने ही सेवा नाही जमली तर प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येतात, तर प्रत्येक एकादशीला ही सेवा करायची. पहिली सेवा कोणती आहे, ज्या घरामध्ये संतान प्राप्ती नाही किंवा आपले मुलं वाचत नाहीत, मुलं जन्मल्याबरोबर ऑफ होतात किंवा काही महिन्यानंतर ऑफ होतात, त्या पती पत्नीने काय करावं, त्या पती पत्नीने आपल्याला काय करायचं, जोड्याने जोडप्याने आपल्याला स्नान करायचं, नवीन वस्त्र परिधान करायचे किंवा धुतलेले स्वच्छ वस्त्र पिवळ्या रंगाचे घातले तर खूपच शुभ मानल्या जाईल. जर जे असतील ते धुतलेले काळा रंग निळा रंग सोडून तुम्ही कोणतेही घालू शकता. तर धुतलेले वस्त्र परिधान करायचे, जोड्याने बसायचं आणि जोड्याने आसन घेऊन बसायचं आणि 16 वेळा आपल्याला पुरुषसुक्तमचा पाठ करत करत बाळगोपाल, जे बाळकृष्णाची मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, बाळगोपालाच्या रूपामध्ये बाळकृष्णाचा जन्म जे आपण काकडीमध्ये ठेवून श्रीकृष्णाचा जन्म करतो, तर श्रीकृष्णाची जी म्हणजे बाळकृष्ण आहे त्या बाळकृष्णावर आपल्याला फक्त साध्या स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजल मिश्रित करून आपल्याला 16 वेळा पुरुषसुक्तम बोलायचं आहे. पुरुषसुक्तम फक्त 2 ते 3 मिनिटाचं पुरुषसुक्तम आहे.
एकाने वाचायचं आहे आणि एकाने अभिषेक करायचा आहे. समजा आपला नवरा अभिषेक करत असेल तर पत्नींना ती श्रीसुक्तम वाचायचं आहे, 16 वेळा असं करायचं आहे. 16 वेळा ते श्रीसुक्तम प्रत्येक एकादशीला जोपर्यंत आपले मुलं वाचत नाहीत किंवा आपल्याला जोपर्यंत मूल होत नाही तोपर्यंत श्रीकृष्णाची कृपा आपल्यावर होत नाही तोपर्यंत प्रत्येक एकादशीला आपल्याला श्रीसुक्तमचा अभिषेक, मंगल स्नान म्हणतात याला, तर हे श्रीसुक्तमचा अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवर प्रत्येक एकादशीला करायचा आहे. कोणत्याही महिन्याची, शुक्ल पक्षाची, कृष्ण पक्षाची कोणतीही एकादशी असू दे, ही सेवा तुम्ही सुरुवात करू शकता. पण जन्माष्टमीच्या दिवशी ही सेवा जर 12 वाजता ठीक तुम्ही रात्री दोघांनी सुरुवात केली या सेवेची आणि ही सेवा जर त्या दिवसापासून सेवा सुरुवात केली तर जोपर्यंत बाळकृष्ण आपल्या घरामध्ये जन्म होत नाही बाळकृष्णाचा तोपर्यंत ही सेवा चालू ठेवायची. पहिल्याच दिवशी संकल्प करायचा, मी प्रत्येक एकादशीला आम्ही पती पत्नी जोड्याने मंगलस्नान तुला करू, अभिषेक करू, 16 वेळा श्री सुक्तमचा पाठ करत करत तुम्हाला मंगल स्नान करू, आमच्या घरामध्ये तुमच्यासारखाच एक बाळकृष्ण जन्माला यावा अशी आमची इच्छा आहे, असा आमचा संकल्प आहे. असा पती पत्नींना जोड्याने संकल्प बोलायचा आहे. तो संकल्प करत करत आपल्याला अभिषेक करून जे अभिषेकाचं पाणी आहे ते फक्त अभिषेकाचं पाणी पती आणि पत्नी या दोघांनी प्यायचं आहे. ही खूपच म्हणजे अशी प्रचंड आणि लाभदायी आणि शीघ्र फळ देणारी सेवा आहे. कारण एकादशीची ही जे तिथी आहे म्हणजे एकादशी द्वादशी म्हणजे नवमी म्हणजे दशमी, एकादशी आणि द्वादशी हे 3 दिवस आहेत. या तिन्ही दिवसामध्ये धर्तीवर प्रत्यक्षात श्रीकृष्ण कोणत्या ना कोणत्या कोणत्या तरी अवतारामध्ये अवतीभोवती आपल्या त्यांची जे ऊर्जा आहे म्हणजे संचार करत असते. आणि बाळकृष्णाचा म्हणजे हे जन्मोत्सव आहे, तर हा जन्मोत्सव मी कॅलेंडरवर पण बघते, तर हा जन्मोत्सव आहे गोपालकाळा. हे बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी 15 आणि 16 2 दिवस दाखवलेला आहे. तर जन्माष्टमीचा दिवस जो आहे तर आपल्याला हा 15 तारखेला हा दिवस येतो आणि हा दिवस आहे शुक्रवारचा. तर या दिवशीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, सुरुवात या दिवसापासून करू शकतात. जर महिलांना काही अडचण असेल, काही म्हणजे मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल किंवा तुम्ही बाहेरगावी गेले असाल तर कुठल्याही एकादशीपासून ही सेवा करू शकता तुम्ही. हा उपाय झाला आहे. ही सेवा करताना श्रद्धेनं विश्वासानं तुमचं काम 100% होणार असा मनामध्ये भाव धरून ही सेवा करायची आणि ते तीर्थ प्यायचे. हा झाला नंबर 1 उपाय. दुसरा उपाय, घरामध्ये सुख शांती, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी, आपल्या घरामध्ये धन संपत्ती टिकून राहावी, पैसा टिकून राहावा, यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक बासरी आणायची आहे आणि बासरी आणून स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आहे आणि त्या बासरीची षोडशोपचार पूजा करायची आहे. कारण बासरी जी आहे तर ही श्रीकृष्णाला खूप अतिप्रिय असल्यामुळे बासरीची आपल्याला पूजा करायची. ही बासरी घरामध्ये आणून पूजा करून षोडशोपचार पूजा करून हे विष्णूला प्रिय असलेली वस्तू आहे, तर ती विष्णूला प्रिय असलेली आपण त्यांना जी सेवा करून त्यांना अर्पण केलेली वस्तू आहे, तर ती वस्तू त्यांना प्रिय असलेली दिल्यावर आपल्याला जे प्रिय आहे ते आपल्या घरामध्ये 100% आपल्याला प्राप्त होतं. म्हणून एक बासरी आपल्याला घरामध्ये आणायची आहे, त्याची षोडशोपचार पूजा करायची. यांना घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर जाते, कुणाचीही आपल्या घराला नजर लागत नाही, आपल्या घराला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष असेल तर तो नष्ट होतो, म्हणून बासरी आणायची. नंबर 3 म्हणजे तिसरा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये मोरपंख आणायचा आहे. जर आपल्यामध्ये मोर पीस आपल्या घरामध्ये असेल तर त्याला साफ करायचं आहे, त्याची पण षोडशोपचार पूजा करायची आहे. आणि मोर पीस आपल्या बेडरूममध्ये जर ठेवला एका भिंतीला लावून, एका स्टँडवर किंवा एखाद्या याच्यामध्ये, तर पती पत्नीमध्ये खूप खूप गोडवा राहतो. पती पत्नीमध्ये वैवाहिक जीवनामध्ये पती पत्नीमध्ये एक सुखाचा क्षण जो आहे तो प्रत्येक सुखाचा क्षण त्यांच्या जीवनामध्ये येतो. त्यांच्या जीवनामध्ये कधीही वादविवाद त्या दोघांमध्ये होत नाही. भांडणं होत असतील तर भांडणं थांबतात त्यांच्या दोघांमध्ये. म्हणजे श्रीकृष्ण जे आहे तर श्रीकृष्णाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला प्रेमाचंच वरदान असतं, कारण श्रीकृष्ण जे आहेत हे प्रेमाचे प्रतीक म्हटलं तरी चालते, कारण श्रीकृष्णाच्या आशीर्वादानं प्रेमासाठी ही सेवा खूप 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 अतिशय प्रभावी सेवा आहे. म्हणून मोर पीस आपल्या घरामध्ये आणून षोडशोपचार पूजा करून आपल्या घरामध्ये ठेवायचं, एक बेडरूममध्ये ठेवायचं. पती पत्नीमध्ये एकोबा राहतो, पती पत्नीमध्ये गोडवा राहतो, पती पत्नीमध्ये एकमेकावर खूप दृढ प्रेम राहतं. आता हे झाले 3 उपाय. आता चौथा उपाय हा आहे, जर मुलीला मनासारखं, आता एखाद्या मुलीचं खूप एखाद्या मुलावर खूप मनापासून प्रेम आहे, पण काही ना काहीतरी अडचणी आहेत, समाज असो किंवा आपल्या घरचे असो किंवा नातेवाईक असो, आपल्या विरोधामध्ये जातात, आपल्या मनासारखा पती भेटत नाही. मुलालासुद्धा एखाद्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि श्रीकृष्ण कसं प्रेमाचे प्रतीक म्हणलं तरी चालतात. म्हणून जन्माष्टमीच्या दिवशी किंवा प्रत्येक एकादशीला तुम्हाला काय करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा फक्त मनापासून एक माळ जप करायचा. आणि या दिवशी जास्तीत जास्त सकाळपासून तर रात्रीपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जेवढा होईल तेवढा तुम्हाला या दिवशी हा जप करायचा. कारण या दिवशी जप करणं म्हणजे प्रत्यक्षात आपल्या बाजूला श्रीकृष्ण असतात आणि त्यांच्यापर्यंत ही सेवा जाते. आणि तसाच आपल्या मनासारखा पती आणि आपल्या मनासारखी पत्नी मिळावी म्हणून श्रीकृष्णाला रात्री बरोबर ठीक 12 वाजता आपल्याला एक आसन घ्यायचं, आपल्या देवघराच्या समोर, देवळा म्हणजे मंदिरामध्ये जायचं आहे खरं ना, तर देवघराच्या समोर आसन घेऊन बसायचं. श्रीकृष्णावर बाळकृष्णाची मूर्ती आहे, त्याच्यावर जी मुलगी आहे तिला मनासारखा पती ज्यांच्यावर प्रेम आहे तेच प्राप्त होण्यासाठी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः माळ जप करायचा आणि दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा. आणि तो अभिषेक केलेला स्वतः ते तीर्थ जे पाणी आहे का स्वतः प्यायचं. 100% तुमच्या मनामध्ये जो वर जी वधू तुमच्या मनामध्ये आहे 100% त्यांच्याशी तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. ही खात्री आहे, ही गॅरंटी आहे. कारण श्रीकृष्णाची जे सेवा मनापासून कोणीही करतं तर त्याला 100% त्याची इच्छा पूर्ण होत असते. म्हणून ही कुमारिकासाठी, जे कुमार आहेत त्यांच्यासाठी ही सेवा आहे. नंबर पाचवी सेवा ही आहे, आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावं, यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये श्रीकृष्णाचा बाळकृष्णाचा जन्म उत्सव जो आहे तो साजरा करायचा आहे. माता लक्ष्मीची नारायणाची सोबत जोड्यानं पूजा करायची आहे. श्रीकृष्णाला तुळशी अर्पण करायची आहे. श्रीकृष्णाला गोडाचा नैवेद्य, ज्या नैवेद्यामध्ये म्हणजे लोणी, साखर आणि दही आणि या सुंठवड्याचा प्रसाद म्हणून आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि ओम नमो नारायणा किंवा बाळकृष्णाय नमः किंवा गोविंद हरी गो बोलो गोपाल हरी हा नामस्मरण करायचं. आणि श्रीहरी विष्णूला म्हणजेच श्रीकृष्णाला जे भजन प्रिय आहे ते भजन लावून द्यायचं किंवा भजन करायचं आहे. ही प्रत्येक घरामध्ये सेवा जर झाली, प्रत्यक्षात बाळकृष्णाचा जो जन्म होतो तो जो क्षण आहे, तो जो वेळ आहे, त्या वेळामध्ये प्रत्यक्षात श्रीकृष्ण धर्तीवर असतात. म्हणून ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्यावर घरामध्ये प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहील, प्रत्येकाच्या मनामध्ये जे परिवारामध्ये ज्या इच्छा दडलेल्या आहेत त्या पूर्ण होतील, जे दुःख आहे ते दूर होतील, ज्या चिंता आहे त्या चिंता नष्ट होतील, जे काही टेन्शन आहे ते टेन्शन नाहीसं होईल. अशा प्रकारे गोकुळ अष्टमीचा दिवस जो आहे तो गोकुळ अष्टमीच्या दिवशी हे 5 उपाय सांगितलेले आहेत. एक संतान प्राप्तीसाठी, संतान वाचत नसेल तर त्याच्यासाठी. दुसरा उपाय आहे घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी. तिसरा उपाय आहे पती पत्नीमध्ये गोडवा राहण्यासाठी. चौथा उपाय आहे आपल्या मनासारखा कुमारिका मुलीला नवरा मिळावा म्हणजे पती मिळावा आणि मुलाला पण आपल्या मनासारखी पत्नी मिळावी यासाठी. पाचवा उपाय आहे घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, सगळ्यांमध्ये एकोबा राहण्यासाठी, सगळ्यांवर श्रीकृष्णाची कृपा राहण्यासाठी. असे गोकुळ अष्टमीच्या दिवशी म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी 5 उपाय सांगितलेले आहेत. ह्या 5 उपायापैकी तुम्हाला कोणता उपाय करायचा तो श्रद्धेनं मनापासून विश्वास असेल तरच व्हिडिओ पहा, विश्वास नसेल तर व्हिडिओ पाहू नका, सेवासुद्धा करू नका, काही हरकत नाही. ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि ओम नमो नारायणा व्हिडिओमध्ये लिहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.